नाही त्याच्यामध्ये काय झालं की काही लोकांची म्हणजे गडचिरोली वरून त्यातल्या एक जणांची बदली आ, ही वाल्मिक अण्णा कराड यांनी करून आणलेली आहे गडचिरोलीतून बदली करून आणलेलं तर ते त्याची स्वामीनिष्ठा त्यांनी दाखवू नये काही लोक त्यांच्याशी अति कनेक्ट मध्ये आहे हे पण पुढे आलंय आणि करुणा मुंढेंच्या गाडीमध्ये ठेवणारी व्यक्ती नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती त्याचं नाव सुद्धा मला आहे परंतु ते बाहेर मी सांगणार नाही एस पीना सांगेल अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर चार ते पाच लोकांच्या वरती जवळपास ते एकूण तेली साहेबांच्या वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्या वरती नाही परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास थ्रीवाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको तर त्याचं डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये तुम्हाला माहितीये ना आकाच्या सांगण्यावर तो पिस्तोल ठेवण्यात आला होता आणि त्याच्यावरती त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला काही दिवस त्या जेलमध्ये होत्या हा आज नाही मी आज एस पी साहेब जे आहेत ते क्राईम मिटिंगला जालन्याला गेलेले आहे फक्त ऍडिशनल एस पी ज्यांच्याकड त्याच्यानंतर त्यांचा भाग आहे ते तर त्यांना भेटणार आहे आणि आज लेखी स्वरूपामध्ये पोलीस दलामध्ये सुद्धा बिंदू नामावलीप्रमाणे अधिकारी कर्मचारी आहेत का हे सुद्धा पत्र मी आज त्या ठिकाणी त्यांना ते ते देणार आहे आणि जर नसेल बिंदू नामावलीप्रमाणे तर त्याची अंमलबजावणी करावी लागेल राज्य सरकारच्या जीएडीला म्हणजे जे डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे त्यांना ते पत्र मी देणार आहे